नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहोत शैलाताईंच्या घरी, कारण शैलाताईंनी गणपती बसवलेला आहे आणि गौरी पण असतात त्यांच्याकडं. मग गौरी बसवायची होती म्हणून आम्ही महिला त्यांच्या इथं जमलेलो आहे. तर गौरी बसवल्यानंतर शांत निवांत बसलो होतं. हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला, चहा पाणी झालं आणि मग आला उखाण्याचा कार्यक्रम. तर उखाणे एवढे छान छान घेतले सगळ्यांनी ना, कुणाला आठवतंय कुणाला नाही आठवत. तर तुम्ही शे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मग तरी तेरा वर्ष झालेत ना, आता कुठं आताच झालंय.
आता लगीन झालं.
घ्या चला,
आता म्हणजे तेरा चौदा पंधरा वर्ष.
करा सुरुवात.
चंदनाच्या ताटात खडी साखरेचे खडे, रवींद्र कुमारचं नाव घेते देवी पुढे.
अरे वा, घ्या चला नेक्स्ट. असं लाजायचं नसतं.
अहो मला येत नाही हो, इसरून गेले मी.
त्यांचं घ्या ना तोपर्यंत, त्यांचं घ्या ना.
मला बी येत नाही बाई, मला
पण येत.
घ्या घ्या रुपाली ताई घ्या.
म्हणतो शिकवाय माझ्या काळात.
नाव घ्या, नाव घ्या.
नाव काय घ्यायचं?
सगळे करतात घाई. अनिल रावांचे नाव घेते प्रतीक पार्थची आई.
अरे वा वा.
घ्या.
पुढं
मग तसं करायचं ना काहीतरी.
काय टाकताय घेताय?
ते घ्या तुम्ही, चला.
द्राक्षाच्या वेलीला पाणी घालते वाकून, अनिल रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
वा.
घ्या चला.
वा, गेल्या वाक्यात.
चला मग काय लागा.
जय जवान जय किसान, गजरला सारा देश.
हा.
हम्म.
अं, श्रावण पाटीलचं नाव घेते, घेतला सौभाग्याचा वेश.
हा.
वा वा.
हो, छान आहे,
महादेवाची पिंडीवर
व्हायला इथं तेल वाकून.
श्रा- श्रावण संपलाय आता.
मी आता असंच टाकणार याच्यात नाही, मी काय करणार कट.
काय करणार? शांत बसा ना जरा.
हा चला.
ए, don't disturb.
श्रावण श्रावण संपला, मान संपला.
तोच घेणार आहे मी हा. जाऊ संपू द्या. महादेवाच्या पिंडीवरती बेल वाहते वाकून, दीपकरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
छान आहे की नाव.
हम्म, चला
असंच
वाघमोडे ताई.
आता तरी घ्या.
काहीतरी घ्या.
एकदम युनिक. महादेवाच्या पिंडीला
हा?
महादेवाच्या पिंडीला काय ग माहिती नाही थांब.
काय?
कडी साखरेचे खडे.
नाही नाही येत नाही मला.
महादेवाच्या देवळाला सोन्याचा कळस.
थांबा की हो. हो थांबा, त्यांचं वेगळं आहे.
घेता घेताय, थांबा.
महादेवाच्या पिंडीला रांगोळी काढते जायची
हम्म.
आले आले.
आणि संभाजीरावचं नाव घेते आठवण होते आईची.
वाव, मस्त, सगळ्यात छान नाव घेतलं.
काचेच्या ग्लासात
सोन्याची तरी म्हणायचं.
नाही, थांबा जरा दोनच मिनिटं.
नाही कसं होतंय पण नाव घेताना?
ऐकू माझी किती नाव आहे.
अहो नाव स्पेशल आहे त्याच्यामुळे तसं होतं ते.
नाव घेताना बघ कसं होतंय.
आद्या थांबा.
युनिक नाव आहे त्यामुळे वेळ लागतोय.
हा. तुम्ही त्यांचं नाव घेतलं त्यामुळे असं आहे.
काचेच्या ग्लासात लिंबाचं सरबत.
हा
अजितराव गेले, अं, कुठे गेले?
कुठे गेले?
अहो का मी काही म्हणवते, नागालँड म्हणावं का काय म्हणावते कळा ना.
सीमेवर, सीमेवर, ए सीमेवर म्हणा.
आसाम.
जम्मू काश्मीर म्हणा आपलं.
आज चांगलं घ्या.
म्हणायला काय जाते आपल्याला?
हा नागालँडच म्हणते ना मग त्यापेक्षा.
नको, नागालँड तुला माहित नाही, जम्मू काश्मीर माहिती आहे.
नाही. हा काश्मीर, काश्मीर.
नागालँड सगळ्याला माहित आहे.
हा काश्मीरला.
काश्मीर.
काचेच्या ग्लासात लिंबाचं सरबत. लिंबू लिंबाचं ठीक वाटते का हो?
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही एकदा फायनल म्हणा, मला कट करायला लागते सारखं.
कोकम म्हटलं तरी चालेल.
हा, कोकमचं सरबत.
कोकण म्हणलं कोकणात
हा
बर.
जावं लागेल.
हा, आता फायनल बर का.
हा.
हा.
काचेच्या ग्लासात कोकमचं सरबत, अजितराव गेले काश्मीरला, मला नाही करमत.
हम्म.
अरे वा,
छान. मग तुम्ही जायचं ना ताई सोबत? तुम्ही जायचं सोबत काश्मीरला.
हा?
अहो तिकडे हे नाही ना, क्वार्टर नाही येत ना.
आपण सांगू मोदींना क्वार्टरची सोय करायला.
सोय करा, परमनंटली करा म्हणाव आमच्या फौजींसाठी, फौजी फॅमिलीसाठी क्वार्टर.
यांचं काय मत असलं तर मत घ्या, ह्या लय शांत झाले.
ए काय काय सांगा तुमची मत.
नाही, हे नाव लय मला आवडलं का, आता मी पाठ करणार आहे.
काय काय आम्ही फौजमध्ये फिरलोय भरपूर, त्याच्यामुळे आता काय
भरपूर फिरलाय ना?
तिथं काय अनुभव सांगा तसा जर करमायचा विरमायचा.
भरपूर नाही नाही, तसं काही नाही. आम्हाला करमत, आम्ही राहिलो एकटं, काही नाही वाटत.
लो.